नोरा फतेहीचा `देशी` लुक. नोरा फतेही बॉलिवूडमध्ये आली ती एक उत्तम नर्तकी म्हणूनच. आज तिने एक मॉडेल, अभिनेत्री तसेच डान्स रियालिटी शोची परीक्षक म्हणूनही स्वतःची ओळख बनवली आहे. विशेषतः बेली डान्ससाठी अतिशय प्रसिद्ध असलेली नोरा अनेक वेळा पाश्चात्य लुकमध्येही दिसत असते. मात्र आता तिने साडीतील अनेक नवे फोटो शेअर केले असून ते व्हायरलही होत आहेत. Roar Tigers of the Sundarban या चित्रपटातून नोराने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. सुष्मिता सेनने गाजलेल्या दिलबर दिलबर या गाण्यावर नोराने नव्या शैलीत नृत्य केले व या गाण्याने तिला लोकप्रियता मिळाली. त्यानंतर ती अनेक अल्बम व चित्रपटामध्ये नृत्य करत असताना दिसून आली. नोराने आता नव्या फोटो सेशनसाठी पाश्चात्य पोशाख सोडून साडी परिधान केली आहे. तिच्या एथनिक लुकला न्यूड मेकअपने पूर्ण केले आणि तिने आपले केस मोकळे ठेवले होते. नोरा अनेकदा तिच्या नवीन लुकची झलक चाहत्यांसोबत शेअर करत असते. ती केवळ तिच्या फोटोमुळेच नाही तर तिच्या नृत्यशैली, चित्रपट आणि फिटनेसमुळेही चर्चेत असते. नोराच्या वर्क फ्रंटचा विचार केला तर ती अनेक चित्रपटामध्ये डान्स नंबर सादर करत असताना दिसली आहे. सध्या ती अभिनेत्री तिच्या 100% या आगामी चित्रपटातही दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.